तर आपल्या ट्रेकिंगसाठी चार वाजता जायचं होतं, पण आता तर सहा वाजत आले तरी सगळे सण झोपेला. तर नमस्कार मंडळी, मी विकास पांडे घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक न्यू ब्लॉग. तर आजच्या ब्लॉगमध्ये आहे आम्ही गौरीकुंडमध्ये. तर सकाळचा काही अशा प्रकारे इथला व्ह्यू आहे. व्ह्यू पाहिल्यानंतर कायच करता आता तुम्ही, तर आता जायचं आम्हाला खरी ट्रेकिंगची मजा करण्यासाठी. आणि की केदारनाथ हे फर्स्ट ट्रॅक आहे, माझा तर पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे, म्हणजेच मी फर्स्ट टाइम आलेलो आहे. पण आता इथलं काय व्ह्यू आहे आणि काय नाही तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये समजणार. आणि हॉटेलच्या आत आल्यानंतर सगळेच रेडी झाले, ते फक्त तसेच बरं आंघोळीच्या गोळ्या घेऊन मग यायला म्हटलं चला रे बा पटकन चटकन. मग बाहेर आल्यानंतर काय आम्ही लागलो आमच्या मेन कामासाठी, म्हणजे आम्हाला आंघोळ करायची होती तप्तकुंडमध्ये. आणि तप्तकुंडचे काही एवढे रहस्य भारी आहेत की काय सांगा तुम्हाला. तर या कुंडची एवढे रहस्य भारी आहेत, म्हणजेच हिवाळा, पावसाळा, उन्हाळा कोणताही ऋतू असो या तप्तकुंडमध्ये तुम्हाला गरमच पाणी भेटते. काही माहीत नाही नेमकं केवढं रहस्य आहे, पण एवढं माहीत आहे की याचं नेमकं पाणी गरमच असतं. आणि इथं मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आलो आम्ही गौरी मातेच्या दर्शनासाठी. इथं दर्शन केल्याशिवाय आपली जे ट्रॅक आहे आणखी जे आपली चढाई आहे ते सुरू होतच नाही, आपलं दर्शन पण पाहून होत नाही. तर त्यामुळे आम्ही सगळ्यात पहिले गौरी मातेचं दर्शन वगैरे केलं. दर्शन वगैरे केल्यानंतर केलं बुवा आम्ही खरी ट्रेकिंग सुरू, म्हणजेच राईट सात वाजता आम्ही निघालो ट्रेकिंग करण्यासाठी आणि स्वर्गात जाण्यासाठी. इथं आल्यानंतर समजलं की नेमका आपला सोळा किलोमीटरचा ट्रॅक आहे, पण कोणी तर काही शिल्लकच सांगत जायचं, कोणी तर वीस आणि कोणी हजच पार केली की तीस म्हणायचे. चला म्हणे खच्चरवरती, तर आम्ही म्हटलं नाही ना पिट्टू ना खच्चर ना लाटी, आम्ही आलो भोले बाबासाठी आणि जाईन पायी पायी, म्हणून मग निघालो आम्ही घाई घाई. पण एक गोष्ट आहे, एक वेळेस माणसाने केदारनाथ ट्रॅक हा नेमका करावाच, भले बाकीचे कोणते पण केले नाही तरी चालतील, पण केदारनाथ हा करावाच. आणि पहिलेच ऐकलं की इथं पाण्याची सुविधा नाही, तर एक बिसलरी आहे शंभर रुपयाला, पण जिथं जिथं पाहसान तर नळच आहे, नळाचं पाणी ते एकदम प्युअर आहे. तितक्यातच काय पुसता. बसायसाठी स्टूल अवेलेबल होते, पण कोणीच बसू द्यायचं नाही, फक्त तीन जण बसले ना आपला सागर भाऊ उभाच राहिला. म्हटलं काय तू म्हणायची इच्छा बसतं का इथं, तर म्हणे काहीच नाही आहे, फक्त भोले बाबाचं दर्शन करणं आहे. म्हटलं काही विषय नाही, चलो फिर. तर मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी मॅगी वगैरे खाल्ली. तर मॅगी पण एवढी महाग, तर अस्सी रुपये प्लेट, सॉरी सॉरी अस्सी नाही पन्नास रुपये प्लेट. वरती गेले जसं आपण वरती वरती जाऊ तशी मागे मागे वाढीन, म्हणजे रेट वाढीन. आता पन्नास आहे मग सत्तर होईन, मग अस्सी होईन, फायनल रेट आणखी शंभर लोक जाईन असं म्हणत जाईल. इथले झरणे, इथला जो व्ह्यू आहे की नाही मोबाईलात तर कॅप्चर होतच नाही, जे आपण पाहतो की नाही त्याच्यातच वेगळीच मजा आहे. आता तुम्ही मोबाईलात पाहू शकता, कारण तुम्हाला पण बोलावं येईन तेव्हा तुम्ही जाऊ पण शकता. तर इथले झरणे, इथले पहाडी, इथला व्ह्यू एकच नंबर, काहीच बोलू शकत नाही मी याच्याबद्दल. पण एवढंच म्हणणं आहे, सोळा किलोमीटर चालायचा दम असेल ना तेव्हाच या, नाहीतर एक खच्चर आणि पिट्टू हे काही कामाचे नाही माणसाले. कारण मी एक रील बघितली होती, त्याच्यावर तुम्ही घोड्यावरती बसून तुम्ही केदारनाथ जासान, पण महादेव नेमकं त्या घोड्यांना पाहून होईल, नाही की ज्याच्यावर बसणारे गध्यांना. बस एवढंच म्हणणं होतं आणि बाकीचं काय आमचं मग बर्फ संग खेळणं, त्याच्यानंतर हे पाहणं ते पाहणं, नेमकं आमचं याच्यातच दिवस गेला. पण एक गोष्ट आहे, सफरचा एन्जॉय की नाही या सफरमध्येच करू शकतो आपण. म्हणजे चालताना जो एन्जॉय आहे की नाही हाच एन्जॉय खरा आहे. आणि मेन माणसानं सगळं काही करायचं, पण पहाडमध्ये आल्यानंतर आपल्याला शॉर्टकट रस्ता हा कधीच घ्यायचा नाही. पण आम्ही ना शॉर्टकट घेणं हे आमचं चुकीचा मार्ग ठरला. शॉर्टकट रस्ता तर सिलेक्ट केला, पण आम्ही दोघांनी, सागरला आणि मी, कारण बाकीचे तर मागेच होते, ते माहीत नाही शॉर्टकट येणार आहेत की लॉंगकट जाणार आहे. पण शॉर्टकट रस्ता हा कधीच घेऊन ये माणसानं. रस्ता एवढा बेकार की काय सांगा, चालायची तर तकलीफ आहेच. दुसरी एक साईडला पाहायला गेला तो, एक साईडला गेला की डायरेक्ट गेला तो, असं पाहायचं काम नाही त्याले, डायरेक्ट स्वर्गातच भेटते. मग तो पहिले स्वर्गात जाऊ की नरकात जाऊ, पण तो जाते तिकडे. पण काय करा, भोले बाबाचा बोलावा यायला आहे ना, तर शॉर्टकट नाही तर लॉंगकटच जायचं. पण आम्ही शॉर्टकट चूज केला, कारण पाय तेवढे दुखायचे आणि सफर तर लयच लांब आहे. पण हार नाही मानली तर चालत राहिलो आम्ही. पण रस्ता वा रे वा. शॉर्टकट पार केल्यानंतर जसं पाहिलं पुढे तर काय सांगा तुम्हाला काय आहे म्हणून हे. तर खरंच काही लोक म्हणतात ना स्वर्ग आहे, खरंच केदारनाथ हा एक प्रकारचा स्वर्गच आहे. इथं येण्यासाठी तर सुद्धा आपले काही प्रयत्न करावे लागतात. दुसरी गोष्ट, बुलावा आला तर काही विशेष नाही, पण पैसा तर हा लागतो, त्यासाठी कमाव माणसानं मस्तपैकी एक वेळेस नक्की यायचं केदारनाथ. ते तर हेलिकॉप्टरनं नाही, पायी म्हणजेच पैदलवारी करत आम्ही तर आलो व पायी पायी. समोरच आपल्या हेलिकॉप्टर सुद्धा होते आणि की हेलिपॅड होतं. तर हेलिपॅड म्हणजे मी फर्स्ट टाइम हेलिपॅड पाहिलेलं आहे. तसं जर बघितलं होतं पण त्याच्यावर हेलिकॉप्टर नव्हते. तर आता इथं लाईव्ह मध्ये पाहायला तर भेटलं. त्याच्यानंतरची गोष्ट म्हणजे इथं एवढी थंड आहे की तुम्ही आला तर स्वेटर नक्की घेऊन या, नाहीतर तर काहीच फायदा नाही होणार आहे तुमचा, कारण थंडीच तेवढी वाजणार आहे. एक घंटा बसल्यानंतर हे तिघांची जोडी आली, म्हणजेच हे मागे थांबलेले होते, म्हणत नाही नाश्ता पाणी वगैरे केला आम्ही. म्हटलं काही विषय नाही, आले हेच महत्त्वाची गोष्ट आहे आणि ते तर लवकर आले. आणि मेन गोष्ट, तुम्ही ना जर पहिलेच रजिस्ट्रेशन केलं असेल तर टेन्शन नसेल, पण ग्रुपचं रजिस्ट्रेशन होत नाही, तर इथे येऊन डबलनं तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागते. तर मग आम्ही रजिस्ट्रेशन वगैरे केलं आणि निघालो आम्ही दर्शन करण्यासाठी, कारण जर आम्ही सध्या दर्शन करून घेतलं तर आम्हाला सकाळी भरपूर वेळ मिळणार आणि आम्ही सगळंच केदारनाथ मग कायचं पायीत तर लागलो, पण आम्ही अशी दिसू राहिलो आतंकवादीच, कोणी मारून नाही देईन आपल्याला बंदूक.
पाहून घेणार.
नाही म्हणे तसं काही नाही, थंडच एवढी आहे. दर्शन करायला नेमकं आम्हाला चार तास लागले, तुम्हाला किती लागतात ते तर माहीत नाही, पण दर्शन केल्यानंतर आरतीचा लाभ सुद्धा आम्हाला भेटला. म्हणजे आरती वगैरे केली आम्ही ना. का माहीत एवढं दूर येऊन जर आरती केली नसती तर काय फायदा असता आपला. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढं, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर ते केले जय हिंद, जय महाराष्ट्र.